मॅम, बाळ कंटिन्यू दोन्ही हात तोंडात घालत राहतं आणि ज्या दिसेल त्या वस्तू, कपडा, खेळणी, प्रत्येक गोष्ट तोंडात घालत राहतं. तर याचं कारण समजून घेऊयात. याला म्हणतात माउदिंग. बाळ प्रत्येक गोष्ट तोंडात घालतो, ते प्रत्येक गोष्ट एक्सप्लोर करायचा बघतो. बाळ तीन ते चार महिन्याचं असल्यापासून हे स्टार्ट होतं. सहा ते आठ महिन्यात याचा पीक होतो आणि बाळ जेव्हा सोळा ते अठरा महिन्याचं होतं ते हळूहळू कमी व्हायला लागतं. आणि बऱ्याच पालकांमध्ये हा गैरसमज असतो की बाळाने तोंडात हात घातला तर त्याचे बोटे बारीक होतील. अशीही कंप्लेंट करतात की बाळाला जुलाब, उलटी होत आहे. माउदिंगचे काय फायदे आहेत ते आज आपण पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे बाळ आजूबाजूच्या वस्तूंची तोंडाद्वारे टेस्ट, टेक्स्चर, जे की सॉफ्ट आहे, रफ आहे, असं ते एक्सप्लोर करत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे बाळ जेव्हा तोंडात वस्तू घालतो तेव्हा त्याचं हँड आणि माउथ कोऑर्डिनेशन चांगलं होतं. तसेच त्याच्या जॉ मसल स्ट्रॉंग बनतात. जेव्हा आपण सहा महिन्यानंतर सॉलिड स्टार्ट करतो त्याची ती तयारी करत असतात. तसेच माउदिंगमुळे बाळाचा गॅग रिफ्लेक्सही कमी होतो. तिसरी गोष्ट म्हणजे बाळ जेव्हा अशा सर्व वस्तू तोंडात घालत असतं तेव्हा बऱ्याच व्हायरसेस, बॅक्टेरिया अशा जीवजंतूंना एक्सपोज होतं. त्यामुळे बाळाची रोगप्रतिकारशक्ती चांगली बिल्ड होण्यातही मदत होते. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे बाळ जेव्हा इरिटेबल असतं, सुशी केलेली असते, झोप आलेली असते, भूक लागलेली असते, तेव्हाही बाळ तोंडात हात घालतं. त्यामुळे बाळाला सेल्फ सुदिंग होतं, बाळाला कम्फर्टेबल फील होतं. बाळाला दात येत असतात तेव्हा बाळ तोंडात हात घालून त्यांचा हिरड्यांचा पेन पण बऱ्यापैकी कमी होतो. त्यामुळे बाळ जरी तोंडात हात घालत असेल तर बाळाचा परत परत हात तोंडातून बाहेर काढू नका, बाळाला हातमोजे घालू नका. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सेफ्टी. बाळ जेव्हा अशा गोष्टी एक्सप्लोर करत असतं तेव्हा बाळासमोर अनारदाणे, शेंगदाणे, dry fruits, camphor, sharp objects, batteries या गोष्टी दूर ठेवा, जेणेकरून बाळाला चोकिंग होणार नाही आणि बाळ सेफली खेळू शकेल.
आणि माउदिंग हे बाळाचे नॉर्मल डेव्हलपमेंटल फेज आहे.